श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित असते. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही गणाधिप संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते आणि या दिवशी आपण गणेशाची पूजा करतो. आता उद्या म्हणजेच 18 नोव्हेंबरला आपण गणाधिप संकष्टी चतुर्थी साजरी करणार आहोत. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी 18 नोव्हेंबरला संध्याकाळी 6 वाजून 55 मिनिटांपासून सुरू होते आणि 19 नोव्हेंबरला संध्याकाळी 5 वाजून 28 मिनिटांनी ती संपणार आहे. म्हणून आपण या दिवशी संध्याकाळी म्हणजे 18 नोव्हेंबरला संध्याकाळी चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. आपण प्रत्येक वेळी चतुर्थीच्या दिवशी चंद्राला अर्घ्य दिलं पाहिजे, याने आपल्याला सुखांची प्राप्ती होते. तर बघा, आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. उद्याचा जो दिवस आहे तो सोमवारचा दिवस आहे, अत्यंत महत्त्वाचा. आणि सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठले तर अधिक उत्तम. जर शक्य नसेल तर किमान 6च्या दरम्यान तरी उठण्याचा प्रयत्न करा. सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करून देवघर स्वच्छ केलं तर ते सुद्धा खूप पुण्याचं मानलं जातं. पण हरकत नाही, तुम्हाला जर लवकर शक्य नसेल तर किमान 6, 6:30, 7च्या दरम्यान तरी आपण आंघोळ करून आपलं देवघर स्वच्छ करा. सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे आणि या दिवशी आपण गणेश मूर्तीची स्थापना करायची आहे. म्हणजे आपल्या देवघरामध्ये जी गणेश मूर्ती आहे तर तिची यथासांग अशी पूजा आपल्याला करायची आहे. या दिवशी आपण गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. पाण्याने घाला, पंचामृताने घाला, दुधाने घाला, मधाने घाला, कसंही जमेल तुम्हाला, जो शक्य होईल तो घाला. जलाभिषेक घातला फक्त तरीसुद्धा चालणार आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत आपण अभिषेक घालायचा आहे. किंवा तुमच्याकडे जर गणपती अथर्व शीर्ष असेल, तुम्हाला बोलणं शक्य असेल तर मुलांना घेऊन बसा आणि गणपती अथर्व शीर्ष जे आहे ते म्हणत म्हणत गणपती बाप्पांना अभिषेक घाला. आणि याचं पाणी जे आहे ते घरातील कुटुंबातील सर्व व्यक्तींना थोडं थोडं पिण्यासाठी आपण द्यायचं आहे. तर बघा, हा अभिषेक घालून झाल्यानंतर गणेशाची जी मूर्ती आहे ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. पाटावर एक कापड अंथरायचं आहे आणि गणेश मूर्तीची स्थापना करायची आहे. या दिवशी आपल्याला अत्यंत महत्त्वपूर्ण असा एक उपाय करायचा आहे, जो तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, कधीही करू शकता, पण उपाय नक्की करा. या उपायाने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. तोच उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, गणपती बाप्पांची स्थापना तर आपण केलेली आहे. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे, म्हणून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा. त्याचबरोबर गणपती बाप्पांना या दिवशी दुर्वा अर्पण करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणून दुर्वांची जुडी अर्पण करा. गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अर्पण करा. या गोष्टी ज्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. चंदनाचा टीकासुद्धा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, तो सुद्धा आपल्याला लावायचा आहे. या सर्व गोष्टी झाल्यानंतर धूपदीप आरती वगैरे करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, जास्वंदीचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे. जवळजवळ बऱ्याच जणांच्या घरी जास्वंदीचं रोप आहे किंवा जास्वंदीचं झाड जे आहे ते उपलब्ध असतं. जर तुमच्याकडे नसेल, आजूबाजूला कुठे असेल तर तिथून जास्वंदीच्या झाडाचं एक पान जे आहे ते तुम्हाला घेऊन यायचं आहे. जास्वंदीचं झाड किंवा जास्वंदीचं फूल पान हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. हे पान आणताना स्वच्छ असावं, खराब झालेलं नसावं. आल्यानंतर ते आपण धुवून घ्यायचं आहे स्वच्छ किंवा अभिषेक घालून घ्या त्याला. त्याच्यानंतर हे पुसून घ्यायचं आहे आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती आपल्याला या पानावरती लिहायची आहे. या पानावरती लिहिताना तुम्ही ती कुंकवाने, हळदीने किंवा हळदी कुंकू एकत्रित करून एखाद्या काडीने लिहू शकता. तुमची धनासंबंधी इच्छा असेल तर धनप्राप्ती असेल, धनप्राप्ती असं लिहाल किंवा मग नोकरीसंबंधी इच्छा असेल तर नोकरी असं लिहाल. अगदी छोट्या शब्दामध्ये आपल्याला आपली जी इच्छा आहे ती या पानावरती लिहायची आहे. याच्यानंतर हे पान जे आहे ते एखाद्या प्लेटमध्ये आपण ठेवून द्यायचं आहे. या पानाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्याच्यानंतर 11 दुर्वा किंवा मग 5 दुर्वा किंवा मग 3 दुर्वा ज्या आहेत त्या एकत्रित करून आपण या पानावरती थोड्याशा दुर्वा ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहेत आणि गणपती बाप्पांसमोर आपल्याला आपली प्रार्थना करायची आहे. जी काही तुमची इच्छा असेल ती गणपती बाप्पांना सांगायची आहे. ही सांगून झाल्यानंतर तर ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या दिवशी गणपती अथर्व शीर्षाचा पाठ करणं शक्य असेल तर गणपती अथर्व शीर्ष तुम्ही या दिवशी आवर्जून म्हणा. आणि गणेश ऋणमुक्त स्तोत्र जे आहे तर ते स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. कोणते तरी सेवा ज्या आहे त्या या पानावरती आपल्याला करायच्या आहे. जर तुम्ही धन येत नाही आहे किंवा कर्ज खूप झालेलं आहे तर गणेश ऋणमुक्ती स्तोत्र जे आहे ते अत्यंत प्रभावी सांगितलं जातं. तर तुम्ही हे स्तोत्र जे आहे ते त्याची सेवा या पानावरती करू शकता. त्याच्यानंतर दिवसभर हे पान जे आहे ते आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. हे पान संध्याकाळच्या वेळी आपण उचलून गणपती मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. या पानासोबतच ज्या दुर्वा आहे तर त्यासुद्धा आपल्याला घेऊन जायच्या आहेत. आता बघा, जर तुम्ही संध्याकाळचीच ही सेवा केली तर मग काय करायचं, 5-10 मिनिटे गणपती बाप्पांसमोर हे पान ठेवायचं, नंतर उचलून हे गणपती मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. आता आजूबाजूला गणपती मंदिरच नाही आहे ताई किंवा शिवमंदिर आहे तर जिथे कुठे गणपतीची मूर्ती असेल मंदिरामध्ये पण तर तिथे आपण हे घेऊन जायचं. गणपती बाप्पांसमोर हे पान आणि दुर्वा आपण ठेवायच्या आहेत. गणपती बाप्पांना आपल्या मनातील इच्छा जी आहे ती गणपती बाप्पांना आपल्याला सांगायची आहे. तिथे बसून आपल्याला गणपती अथर्वशीर्ष म्हणा किंवा ओम गण गणपती नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हावी म्हणून गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या घरी निघून यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीची सेवा, अशा पद्धतीचा उपाय जर तुम्ही कराल तर आणि विशेष म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कराल तर त्याचा फायदा तुम्हाला अगणित असा होतो. आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. जेव्हा तुम्ही सेवा करतात, उपाय करतात तेव्हा तुमच्या इच्छा ज्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतात. बऱ्याच वेळा आपण आयुष्यामध्ये कष्ट करूनही आपल्याला जे हवं आहे ते मिळत नाही. जर तुमच्या आयुष्यामध्ये असं होत असेल तर अशा गोष्टी ज्या आहेत त्या करून बघायला काहीच हरकत नाही.
गणपती बाप्पा जे आहेत ते बुद्धीचे, विद्येचे देवता आहेत आणि म्हणून बुद्धी आणि विद्या या गोष्टी आपल्या मुलांसाठी फार महत्त्वपूर्ण मानतो आपण आणि म्हणूनच या गोष्टी जर तुमच्याकडे कमतरता असेल तर गणपती बाप्पांची सेवा करायला सुरुवात करा. तुमच्या मुलांच्या बुद्धीमध्ये तुम्हाला बुद्धिमत्तेमध्ये वाढ होताना दिसेल. तुमची मुलं जी आहेत तर ती चांगली वागताना, पुढे त्यांचं चांगलं करिअर घडताना आपल्याला जर बघायचं असेल तर आत्ताच आपण गणपती बाप्पांची सेवा करणं फार महत्त्वाचं आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.